ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हॉस्पिटलवर हल्ला प्रकरणी जिल्ह्यातील संतप्त डॉक्टर रस्त्यावर, निषेध मोर्चानंतर पोलीस प्रमुखांकडून कारवाई पथकाची स्थापना. सांगली येथील आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली होती. आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचांवर दगडफेक करत रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर हल्ला करत वैद्यकीय साहित्यांची तोडफोड केली होती. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळावर एकूण सतरा जणांना ताब्यात घेतलं आहे.
आदित्य हॉस्पिटलवरील तोडफोड विरोधात जिल्ह्यातील डॉक्टर तसेच विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी हाताला काळ्या फिती बांधून गुरुवारी सांगली पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत डॉक्टरांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपद्रवी मंडळींकडून डॉक्टरांना संरक्षण आणि रुग्णालयाची तोडफोड रोखण्यासाठी दखल घेण्याची पोलीस प्रमुखांकडे सांगली, मिरज तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेने मागणी केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून सांगलीतील हॉस्पिटलवर होणारे हल्ले आणि त्रास रोखण्यासाठी होम डीवायएसपी नेतृत्वाखाली समिती नेमण्याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी घोषणा केली. तसेच जिल्हा पातळीवर आणि प्रत्येक तालुक्यात समिती नेमून समितीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह डॉक्टर संघटनांकडून येणाऱ्या सदस्यांचाही समावेश करू असं सांगितलं. तसेच डॉक्टर शरद सावंत यांच्या हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्यांवर अनेक गुन्हे दाखल असून त्यांची लवकरच हद्दपारची कारवाई करू असं आश्वासनही पोलीस प्रमुखांनी डॉक्टरांना दिले आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
Doctor Nitin Ghorpade, Vice President, Indian Medical Association, Maharashtra State. दोन दिवसापूर्वी इथं जे सावंत सरांच्या हॉस्पिटलवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट I am एतर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं ज्या तत्परतेने सांगली पोलिसांनी ॲक्शन घेतली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो. परंतु असे भ्याड हल्ले होत नाहीत, कारण आज जर सावंत सरांचं हॉस्पिटल बघितलं तर ते हाकेच्या अंतरावरती एस पी ऑफिसपासून आहे. जर असं हॉस्पिटल जर डॉक्टरांना कार्य करण्यासाठी सुरक्षित नसेल तर जे हॉस्पिटल साधारणतः पाच किलोमीटर दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये आहेत, तर ज्या जे हॉस्पिटल्स एका लेडीज डॉक्टर्स चालवतात ते कितपत सुरक्षित आहेत असा प्रश्न निर्माण होता. पण आज आमचे मिरज I am एचे अध्यक्ष असतील, सांगली I am एचे अध्यक्ष असतील, यांनी उत्स्फूर्तपणे या आपल्या निषेध रॅलीमध्ये त्यांनी भाग घेतला आणि एक निवेदन तयार करून आपले जे एस पी साहेब आहेत त्यांना दिले. एखाद्या ठिकाणी हल्ला झाल्यावर तर ज्याप्रमाणे गुंडांची धिंड काढली जाते तशा पद्धतीने एखादी धिंड काढून त्यांच्या मनामध्ये अशी भीती निर्माण करावी की जवळच्याच नाही तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये असा हल्ला करण्याची हिंमत कुठल्याही नागरिकामध्ये होणार नाही आणि सर्व डॉक्टर्स हे एक चांगल्या भावनेतून विना कुठल्याही भीतीखाली लोक रुग्णांना सेवा पुरवू शकतील असे एन्व्हायरमेंट ते सांगली कोल्हापूरमध्ये निर्माण करेल अशी अपेक्षा, अशी त्यांनी ग्वाही मला दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं मिरज मेडिकल असोसिएशन आणि सांगली मेडिकल असोसिएशन सर्व पदाधिकारी यांनी आज एक आपल्या हॉस्पिटलवरतीच हल्ला झाला आहे, आपल्या कलिगच्या हॉस्पिटलवरती हल्ला झाला नाही तर माझ्या हॉस्पिटलवरतीच हल्ला झाला आहे अशा तत्परतेने आज निषेध मोर्चामध्ये भाग घेऊन आपली हिरिरीने मतं व्यक्त केली. त्याबद्दल सर्व I M A Sangli आणि मिरजच्या मेंबर्सचा मी आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र I am एचे सर्व पदाधिकारी आपल्याबरोबर कायम आहेत याची मी ग्वाही देतो.
दोन दिवसापूर्वी जो सांगलीमध्ये आदित्य हॉस्पिटल जो भ्याड हल्ला झाला त्याचा सांगली मिरज I M A असोसिएशनचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने तत्परता दाखवून लगेच त्या जागेवर जाऊन त्या सगळ्या सतरा गुन्हेगारांना अटक केली व त्यांच्यावर जी योग्य ती कारवाई त्यासाठी आभार मानतो. पण ह्या प्रकारचे हल्ले पुढे होऊ नयेत त्यासाठी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांच्यावर दोन हजार दहा मेडिकल ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे तो पुढे न्यावा व त्यांच्याकडे नॉन बेलेबल ऑफेन्स तसेच जी पाच ते सात वर्षाची सक्तीमजूरी शिक्षा आहे त्यासाठी पाठपुरावा करावा. आज सांगली, मिरज आणि आजूबाजूच्या सर्व तालुक्यातून एक हजार डॉक्टर ह्या मोर्चासाठी आले होते. आदित्य हॉस्पिटल ते एस पी ऑफिस येथे मूक मोर्चा काढण्यात आला आणि एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांकडून सुद्धा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. एस पी साहेबांनी प्रॉमिस केलेलं आहे की ते या ठिकाणी ही केस पूर्णपणे पूर्णत्वाला नेतील, तसेच यापुढे हल्ले होणार नाहीत यासाठी प्रत्येक हॉस्पिटलला पोलीस प्रोटेक्शन देण्यात आले. तसेच एक कृती समिती स्थापन करून सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट डॉक्टरांना दिलं जाईल, ज्या ज्यामुळे यापुढे जर असा हल्ला झाला तर त्याचा योग्य तो कारवाई करून तशा प्रकारचे हल्ले होणार नाहीत याची काळजी घेण्यात.